हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवे. आजचा वार सोमवार आहे. किचन वगैरे आवरलेलं आहे, माझं काम सगळं झालेलं आहे. फरशी वगैरे पुसलेली आहे, फरशी वगैरे पुसलेली आहे. तुम्हाला दाखवते टायमिंग किती झालेला आहे. आज कामावरून किचन दिसत असेल आवरलेलं. वर बघा टायमिंग किती झालेला आहे, ते पाहू शकतात. फराळाचं बनवायचं आहे, अजून फराळ बनवलेला नाही आहे, बनवायचं आहे फराळाचं. आज ऊन पडलेलं आहे कडक भरपूर छान असं. बाहेरलं वगैरे पुसून घेतलेलं आहे, बाहेरला पाईप निघालेला आहे, बसवलेला नाही आहे, पुसून घेतलेला आहे फक्त फरशी वगैरे खालची. झाडांना पाणी घातलेलं नाही आहे, झाडांना पाणी घालायचं आहे. केस वाईट झालेत, मेहंदी आणलेली आहे दुकानावरून, मेहंदी लावायची आहे. मुलं झोपलेली आहेत, त्याच्यामुळे घरात शांतता आहे थोडीफार. चला फराळाचं बनवून खाते थोडंफार काहीतरी. आज थ्रेडिंग बनवलेली आहे, मुलं झोपली होती म्हणून गेले होते पटकन खालीच. नणंदबाई करतात थ्रेडिंग, ते गेले होते, तिथंच केलेली आहे आज थ्रेडिंग वगैरे. आजचा दिवस माझा पूर्ण लय बेकार आहे, बेकार म्हणजे बेकार. या महिन्यातला पूर्ण खराब दिवस आहे आजचा, खूप खराब दिवस आहे आजचा. असं काय माहिती काय, आज मूडच सकाळ सकाळी खराब झाला. खूप छान मूड होता सकाळी आज, पण खराब झाला पूर्ण मूड, वाट लागली मूडची सगळ्या पूर्ण. आहे एक रिझन, मी तुम्हाला सांगेन कधीतरी. आपण कोणी चांगला असला आणि कोणी मध्ये विरजण घातलं की खूप मूड खराब होतो बरं का. एकदम मूड खराब झाला आज, पॉझिटिव्ह मूडचा निगेटिव्ह झाला पूर्ण दिवसभर. आज एकदम मूड खराब आहे सकाळपासून. आज किती वाजलेले आहेत, 2:45 झालेले आहेत, तरी पण अजून काय डोक्यातनं गेलेलं नाही ते. सगळं आवरून ठेवलेलं होतं, सगळं सगळं पाडून दिलेलं आहे. आशा केलेलं आहे बघा स्वामीने. आणि आता कसं झोपलं त्याच्यातच जाऊन स्वामी आणि चिऊ. चिऊच्या पप्पांनी गुळाचा पाक आणलेला आहे. याला तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. म्हणतात खायला खूप चांगला असतो, त्याच्यामुळे आणलेला आहे मुलांसाठी. पण मुलांना मी देत नाही सहसा, म्हणजे काहीतरी गोड बनवायचं असेल तर ते टाकून देते आणि मग बनवते. असं देत नाही खायला मी मुलांना गोड जास्त. मग शिरा वगैरे बनवलं की त्यात 2-3 चमचे टाकून बनवून देते.
आणि ऑर्गॅनिक गुळ पण आलेला आहे, केमिकल नाही म्हणतात, केमिकल विरहित गुळ आहे, ब्लॅक, खूप छान आहे. पण हा गुळ त्या गुळापेक्षा महाग आहे. तो गुळ 40 का 50 रुपये केजी आहे, हा 70 रुपये केजी आहे. केमिकल विरहित लिहिलेला आहे त्याच्यावर पण. छान आहे गुळ पण. भांडे घासलेले आहेत, लावायचे आहेत, लावून देते भांडे, म्हणजे भांडे घासायला कमी पडतील. भांडे नाही लावले तर मग भरपूर भांडे साचतात बेसिनमध्ये. भांडे रॅकवर लावले की ते बरं पडतं नाही का, कमी भांडे पडतात घासायला बाहेर. दोघं झोपलेले आहेत घरात, म्हणून शांतता आहे घरात. एक दोन वाट्या मुलांनी कुठं गहाळ केलेले आहेत काय माहिती, भेटल्याच नाहीत शेवटले, कुठे टाकून दिलेत. आता नाही का त्यांचा हात जिन्याच्या पलीकडे जातोय, म्हणजे त्या भिंतीच्या पलीकडे जातोय. तो काही वस्तू घेतो शिवांश आणि स्वामी टाकून देतो असं पलीकडे. त्याच्याकडून भरपूर लक्ष द्यावं लागतं. हे पहा, बाटलीचं नाही का पुढचं निपणच फेकून दिलेलं आहे खाली, कुठे टाकून दिलेलं आहे माहिती नाही, कुठे ते भेटत नाहीये. आणि एका बाटलीसाठी त्यांच्या दुधाच्या मग भांडणं होतात नाही का, मला दे आधी, मला दे आधी म्हणून भांडण चालू आहे. मुलं झोपल्यास भरपूर कामं केली बरं का आज. पाणी आणलं प्यायचं, फिडिंग केलं, मेडिकलमध्ये गेली होती, भरपूर कामं झाली मुलं झोपल्यास. आता मुलांचा कुकर लावते, मुलं जेवतील उठल्यावर. लागतं ना भूक त्यांना, उठल्यावर भूक लागते, त्याच्यामुळं कुकर लावते त्यांना आधी, मग तुम्हाला भेटते.
कुकर लावलेला आहे. 2 दिवस नाही का तब्येत खराब असल्यामुळं गॅस शेगडी एवढी खराब झाली होती ना, खूप खराब झाली होती. आज घासून वगैरे घेतलेली आहे, स्वच्छ दिसते मला, माझं मलाच म्हणजे बरं वाटतंय. नाहीतर खूप असं म्हणजे हे वाटत होतं मला घरात नाही का, असं चांगलं वाटत नव्हतं. काय माहिती, किचन ओटा साफ केला की माणसं मला सुख भेटतं, नाहीतर असं की काहीतरी विचित्र वाटत असतंय. आज किचन कट्टा सगळं स्वच्छ घासून पुसून घेतलेला आहे बरं का. 2 दिवस नाही का तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे फक्त किचन ओटा साफ स्वच्छ करून घेत होती, पण शेगडी वरचीवर पुसून घेत होती, अशी डीप क्लीन करत नव्हती, पण आज केलेली आहे. बरं खराब असल्यामुळे नाही का काल घर पुसलं नव्हतं, किचन शेगडी वगैरे व्यवस्थित पुसूनही नव्हती, डीप क्लीन केली नव्हतं, बाहेरला पुसलं नव्हतं, फक्त झाडून झाडून घेतलं होतं घर वगैरे. त्याच्यामुळे पण रात्री एकदम हायपर झाल्यासारखं झालं होतं एकदम असं ते पाहून नाही का. रोज आपल्याला क्लिनिंगची सवय असते, पुसायची घासायची, तर बरं वाटतं घासलं पुसलं की. नाहीतर एखाद्या दिवशी आपण बरं नसलं की मग ते नुसतं झाडून वगैरे घेतो, तर डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होतं माणसाला, एकदम एकदम कसं तरी विचित्र वाटत होतं, असं नाही का वाटत होतं सकाळ कधी होईल आणि मी काम कधी करीन आणि माझ्या जीवाचा ताप जीवाचं वगैरे कधी जाईल. काय झालं होतं की परवा दिवशी नाही का एवढं डोकं दुखायला लागलं, एवढं डोकं दुखायला लागलं मग आणि पित्ताच्या उलट्या उलट्या चालू झाल्या. 1-1.5 वाजेपर्यंत उलट्या करत होते. माझ्यासोबत स्वामी पण जागा होता, तो पण म्हणजे असं हे करत होता नाही का, तो वाकून वाकून बघायचा की मम्मीला मम्मी काय करते म्हणून. मला लय हसायला यायचं तो वाकून बघितलं की. मला उलट्या होत होत्या, काही सुचत नव्हतं. भरपूर अशा उलट्या वगैरे झाल्या. 2 दिवस मला भरपूर त्रास झाला डोकेदुखीचा. काल पण थोडा थोडा होता, हलका फुलका, पण काल थोडंसं नाही का मेडिकलमधल्या गोळ्या वगैरे मागून खाल्ल्या आहेत, बरं वाटतंय आज. पाहू शकता डोळे वगैरे किती असे म्हणजे खोल गेलेले आहेत, एकदम असे काळे वर्तुळ झालेले आहेत भरपूर डीप डार्क. काल केसावरून घेतलं होतं केस वगैरे धुवून. आज उपवास असून सुद्धा घेतला नाही, कारण की डोकं भरपूर दुखत होतं. काल पण दुखत होतं, मग म्हणलं आज पण दुखेल नाही का, कामं वगैरे भरपूर पडलेत करायचे, त्याच्यामुळं मग आज केस वगैरे धुतले नाहीत, नुसतं हे केलेलं आहे. आणि काय मी वशाड बिशाड खात नाही, त्याच्यामुळे मग काय प्रॉब्लेम नाही आहे.